नमस्कार मित्रांनो, आज आपण मराठी सिने इंडस्ट्रीतील रांगडा, दमदार आणि बहुचर्चित व्यक्तिमत्व, लेखक, दिग्दर्शक आणि अभिनेता Pravin Tarde आणि त्यांची पत्नी Snehal Tarde यांच्या सुंदर प्रेमकहाणी आणि त्यांच्या सोळाव्या लग्न वाढदिवसाबद्दल जाणून घेणार आहोत. Pravin Tarde यांनी नुकतंच त्यांच्या लग्नाच्या सोळाव्या वाढदिवसानिमित्त पत्नी स्नेहलसोबत एक सुंदर फोटो पोस्ट केला आहे. या फोटोला त्यांनी दिलेलं कॅप्शन चाहत्यांचं लक्ष वेधून घेतलं आहे. सोळावं वर्ष धोक्याचं, माझ्याशी लग्न करण्याचा धोका पत्करून स्नेहलनं जे धाडस दाखवलं त्याला आज सोळा वर्ष पूर्ण झाली. स्नेहल, या साहसी दिनाच्या तुला खूप शुभेच्छा. लग्न वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा बायको. स्नेहल यांनीही मजेशीर शैलीत प्रत्युत्तर दिलं, धन्यवाद आणि तुला माझ्या पुण्यफल दिनाच्या शुभेच्छा. ही पोस्ट चाहत्यांमध्ये तुफान व्हायरल झाली आहे. Pravin Tarde आणि Snehal Tarde यांची पहिली भेट नाटकाच्या कामामुळे झाली. एका नाटकासाठी स्त्री कलाकाराची गरज होती आणि तिथेच दोघांची ओळख झाली. नाटकाच्या सरावासाठी आणि प्रयोगांसाठी दोघेही बाईकवरून एकत्र प्रवास करायचे. या प्रवासातच मैत्री वाढली आणि हळूहळू प्रेमही. Pravin Tarde यांच्या कलेची तळमळ, मेहनत आणि झपाटलेपणा पाहून स्नेहल त्यांच्या प्रेमात पडल्या आणि हे प्रेम एकतर्फी नव्हतं. एका खास दिवशी म्हणजेच Pravin Tarde यांच्या वाढदिवशी त्यांनी स्नेहलला लग्नाची मागणी घातली. स्नेहल यांनी होकार दिला आणि दोन डिसेंबर दोन हजार नऊ रोजी दोघे विवाहबंधनात अडकले. सुरुवातीचे दिवस सोपे नव्हते. तुटपुंजे पैसे, भाड्याचं घर आणि इंडस्ट्रीमध्ये स्वतःचं स्थान निर्माण करण्यासाठी मोठा संघर्ष, या सगळ्यात स्नेहल प्रवीणच्या पूर्णपणे पाठीशी उभ्या राहिल्या. Pravin Tarde यांनी तब्बल सात वर्ष रोज अठरा अठरा तास काम करून इंडस्ट्रीमध्ये स्वतःचं मजबूत स्थान निर्माण केलं. या सात वर्षात Pravin Tarde प्रत्येक लग्नादिवशी स्नेहलला एक फ्लॅट गिफ्ट करायचे. ही गोष्ट इंडस्ट्रीमध्ये आणि चाहत्यांमध्ये चर्चेचा विषय बनली. आज दोघंही प्रचंड लोकप्रिय आहेत. Pravin Tarde यांच्या दमदार भूमिकांसाठी आणि दर्जेदार सिनेमांसाठी ओळखले जातात, तर स्नेहल अभिनेत्री आणि दिग्दर्शिका म्हणून सक्रिय आहेत. त्यांची प्रेम कहाणी, त्यांचा संघर्ष आणि त्यांचं नातं अनेकांसाठी प्रेरणादायी आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट्समध्ये नक्की कळवा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.